मित्रांनो, तर आम्ही
अरे ते नाही, मगाशी ते सांगत होत असते.
माहिती का, ती स्कूलवरून जेव्हा मी येतो ना, तेव्हा एक काकी होती, ती मला आणायची.
हा. होय.
ती म्हणायची की मी तुझ्या चॅनलला, म्हणजे तुझ्या मावशीला च्या चॅनलला सबस्क्राईब केले, लाईक केले, कमेंट केले.
अरे वा. हा का? मग तू thank you म्हणला का नाही त्यांना?
म्हणलो.
म्हणला होता ना? असं कोणी म्हणल्यावर त्यांना thank you म्हणत जा.
हम्म.
लय हात दुखायला लागला विराज, ती पिशवी धरून धरून. केवढी मोठी पिशवी आहे बघ भाजीची. आम्ही तर नवीन पिशवी विकत घेतली वाटणी. सगळं सांडत सांडत चाललं होतं, टोमॅटो, वांगी.
मग उचलत उचलत जा जायचं.
उचललंच नाही, मग तिला सांडून मग परत दुसऱ्या ह्याच्यात नाही का तिथं ह्याच्यात आल्यावर मग पिशवी घेतली तर तिथं पिशवी ती मोठी पिशवी घेतली. मग तो घरी आलो, नाही तर ती बाजारात गेला असता.
मी म्हणलं होतं नको भाजीपाला म्हणून.
आई आधीच भरून ठेवला होता ना, आता तिला सांगायला काय होतं. आणि हा आई आल्या आल्या आल्या, चल आवरलं का? नाही तर मग करणारच होते का मी?
याला घेऊन गेला.
रामकृष्ण हरी मंडळी, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. इथपर्यंत पोहोचलो म्हणजे आळंदीत पोहोचलो मी माझ्या बहिणीच्या घरी, हे तर तुम्हाला कळलं असेल, पण कसं पोहोचलं हे तुम्हाला दाखवते. आता सध्या हा व्हिडिओ लिफ्टचा, सो त्याच्या आधीचं मी तुम्हाला दाखवते. ही बघा, इथं जी पिशवी आहे ना, नवीन व्हाईट कलरची पिशवी तुम्हाला दिसेल, ती पिशवी आम्ही येताना रस्त्यात मध्ये घेतली, म्हणजे विकत पिशवी घेतली. त्याच्या आधीची जी पिशवी होती ना भाजीची, ही वरची जी प्लॅस्टिकची दिसते ना तेवढीच होती. ती पण पिशवी मी तुम्हाला दाखवते घरून घेताना. हे बघा, एवढी मोठी पिशवी मला मध्ये धरून आणायची होती आणि माझ्या भावाची बॅग, ह्या बॅगेत आमच्या दोघांचं सामान. आम्ही असं कसं आलं ना ते माझं मलाच माहिती, तेच मी त्या म्हणजे आधीच्या ब्लॉगमध्ये सांगत होते. त्यानंतर आता बघा आपला ब्लॉग सुरू झालेला आहे.
परत.
ताटान दादा
यार मला ड्रेस घालायचा होता पण मी कंटाळा केला. मी आता ड्रेस काढलेत वापरायला. ताटान ना काढाय घालायचं ना
ए
मग. सॉरी बाबू.
आधी मारायचं आणि मग सॉरी बाबू.
काय म्हणतात पप्पा? सॉरी बाबू सॉरी है ना? हा ना.
मारलं ना आधी तुला.
बस घे, खाऊ घे, खाऊ.
बापा आणलाय बाप्पा.
खाऊ.
साऊचा बाप्पा.
पप्पा म्हणते काय साऊ?
काय माहिती काय म्हणते, पण पुरी म्हणतात लहान.
मग
ज्यांना येत नाही ते म्हणतात बाप्पा.
विराज चल.
त्याच्या
होय.
ए मामा.
म्हण मामा.
मामा.
हा.
मामा.
मामा म्हण मामा.
मामा म्हण मामा.
काय झालं?
सांगत होता काहीतरी.
मामा म्हण मामा. मामा.
आई
मामा.
मामा म्हण मामा.
तुम्हाला दिसते का?
सँडविच.
गाडी ठेवला नाही.
का
स्वरा काय करतो?
हा, फ्रीजवर फ्रीजवर.
स्वराज.
काय?
स्वराज, स्वराज,
नाही, आकाशवाणी एकदा जास्त म्हणणार.
ए स्वराज.
म्हणून मी एकदा जाऊ देतो.
हम्म. आकाशवाणी एकदा.
मस्त फॅन आहे
स्वराच आहे.
स्वराजचा आहे. I fan आहे, I fan.
Hand working.
दिल टाकून शेंबडं.
बघी स्कूटी कशी आहे.
अरे अरे.
हम्म, मस्त आहे.
डिक्की नाही तर ना अजरक पॅकेट
फरमाईश.
हम्म. मस्त.
रेड वीस.
विराची स्कूटी.
बरोबर आहे.
हा.
हम्म.
ऑन डिमांड.
डिक्की याला पार्सल.
सरबत.
आणि फोन बघितला नाही तो तिचा?
तो दाखवलंच नाही दिलं सगळं फी.
दाखवलं.
शेमड्या तोंडाच्या आरसे आयफोन आणलाय, गप पुंजून ठेवा आणलाय, त्याच व्हिडिओ काढायचा. गरीब ये गरीब. धर धर धर.
हा.
तो तुला घेतलाय. काय बाई? हा हा होतंय का?
इकडे त्याला पाचता येतो यार.
आणि त्याला तिचा आला.
सांडतही झाली तो घेत नाही. तर मग आल्याच्या नंतर संत्री खाल्ली, त्याच्यानंतर वडापाव आणले होते बाळाने, म्हणजे पैसे मीच दिले होते. आणि मग आम्हाला त्यांनी वडापाव आणून दिले आणि स्वतःनी ना सँडविच करून खाल्लं, आम्हाला नाही दिलं. सो मग त्याच्यानंतर आम्ही आलो इथं बाहेर, म्हटलं जरा गॅलरीत बसावा, त्यांचा आरसा वगैरे आहे ना बाहेर. सो मग त्यात जरा थोडंसं शूट बीट करावा असं म्हणून आम्ही आकाडीमध्ये सरबत पण केला होता. सो मग सरबत पण पिलो आणि बाहेर पण बसलो. आणि मग ना विराजची आणि स्वराजची झाली होती भांडणं आणि विराज लागला होता आज जाऊन रडायला. मग आता स्वराज पण बघा रडायचं नाटक करतोय आणि मग काहीतरी म्हणतोय पण वाटतं त्याला. चला आता परत उठून त्याच्याकडं.
बाई.
हो हा, मग तू दादाला लागावलं, मग ते रडते आता. जाऊ दे, आता काय करायचं मग? तू लागावलं ना, ते वडलं, तू ते ड्रॉवर असं वडला, मग ते लागलं दादाच्या पायाला. असे बाऊ झाला, बाऊ बाऊ पायाला दादाच्या. हा.
हॅलो मित्रांनो, तर आम्ही इकडं करतोय चहा.
आमची आई नाहीये घरी आज, मग आम्ही करतोय. आता आपल्याकडं आला आहे का? बस हाय आहे, आजीने दिलेलं.
हे बघ, हे मी व्हील्स ठेवलं मधी, लय भारी दिसतंय व्हील्स.
लय भारी दिसतंय का?
हम्म.
छान का?
तरी म्हणलं ओले का लागतात.
नाही आलं चहा पावडर.
काय आता काय? आणि इथं विरा स्वराज म्हणत होता मला, मला पण वरती बसव, तू कशी वरती बसली आहेस तसं मला पण वरती बसव, मला वरती घे. आता त्याला कसं मला घेता येणार आहे?
हाय. हाय.
तू वर बसला ना तुम्हाला म्हणून मला बस म्हणून नको म्हण.
मी चहा केला होता आणि तोपर्यंत आकाडीन ती आली होती. मग त्यांनी आणली होती पाणीपुरी आकाडी आणि दाजी, म्हणजे माझी बहीण आणि दाजी बाहेर गेले होते. सो मग त्यांना चहा ठेवलाच होता मी, आम्ही चहा पितोयच तोपर्यंत ते आले पण होते. मग येताना त्यांनी आणली होती आमच्यासाठी पाणीपुरी. सो मग सगळ्यांनी पाणीपुरी खाल्ली. आणि इथं बघा आमचं काय चाललंय.
बाय, तर भेटूया नेक्स्ट व्लॉग मध्ये.
बाय, उद्या सकाळी.
पडलं आला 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 टुकू मा टुकू टुकू मा टुकू.
अंधार अंधार दिसतोय. आता भेटूया उद्या सकाळी.
टाटा, नवीन ब्लॉग मध्ये.
Bye bye.
Tata.
नवीन ब्लॉग मध्ये नाही तोच कंटिन्यू करू.
आला ला ला ला.
थोडासाच झालाय ना आजचा, लय नाही केला. भेटू, बाय सरा, बाय बाय. ए असं काय रे गाई बन्या कुठं शिकला तसं?
Good morning.
तर दाजी गेले होते मागच्या वेळेस बालाजीला, म्हणजे मागच्याच महिन्यात गेले होते. सो त्यांनी आणली होती ही बालाजीची मूर्ती, ती तिचं चालू आहे त्याचं मंत्र.
परवा दिवशी, कालचं नाही, काल चालू केलंय, खायला झालं ना. Swaraj hi. Hi
Hi.
Hi hi, good morning.
Meow.
Meow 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 meow.
Meow meow. Meow.
निघला स्कूलला विराज.
बाय टाटा.
चल मी त्याचा आणते.
स्वराज पण इथं तयार झालाय, कारण विराजला जेव्हा खाली सोडवायला जातात ना तेव्हा स्वराज पण लगेच त्यांच्या मागं लागतो. सो मग आकाडी पण खाली जाते, त्याला थोडंसं खेळवती, पप्पा त्याची एक चक्कर मारून आणतात, मग ते परत घरी येतात. सो आम्ही खरं तर कशासाठी आलो होतो ते सांगायचं राहूनच गेलं माझं. स्वराजचं बोरन्हाण करायचं होतं, त्याच्यासाठी मी आळंदीला गेले होते. सो मग त्याचंच डेकोरेशन आम्ही करत होतो. म्हणजे स्वराज हे नाव आमच्याकडे नव्हतं, बोरन्हाण मागच्या वे वेळेस मी बनवलं होतं. सो आता मी नाव बनवणार आहे स्वराज. तर हे ना मी ह्याच्यापासून बनवते, म्हणजे तुम्ही काय म्हणतात हे कलरफुल बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी दिलं आहे खाली स्काय ब्ल्यू कलर आणि त्याच्यानंतर मग मी हे केलं, कारण म्हटलं जर आधी चिपकवलं सगळं तर मग कलर करताना ना त्याला सगळा कलर लागेल, म्हणून आधी मी कलर दिला. म्हणजे आधी केलं अर्धं, नंतर माझ्या लक्षात आलं असं. सो मग मी आधी कलर दिला आणि मग आता परत मी त्याला थोडं बॉर्डर केली त्या नावाला आणि आता मी फेविकॉल लावून त्याच्यावर लाह्या चिटकवते. तर आता स्वराज पण सॉरी विराज पण आला होता घरी, सो आता तो पण मला इथं मदत करतोय. आणि खूप भारी आणि बेस्ट आयडिया आहे, म्हणजे डी आय वाय पद्धतीनं काही ते बोरन्हाणचे प पतंग वगैरे ना दोनशे अडीचशे रुपयाला एक भेटतं आणि त्यानंतर मग त्याचा काही उपयोग पण होत नाही किंवा आपल्याच्यानं तो जपून पण ठेवला जात नाहीत का. सो तुम्ही असं घरच्या घरी बनवू शकता. सो हा बघा माझा फायनल लुक आहे. मी वरती थोडासा येल्लो येल्लो कलर देणार आहे आणि खाली थोडासा ऑरेंज ऑरेंज देणार आहे. आणि हे तेच कलर आहे जे मी विराजला त्याच्या बर्थडे गिफ्टला दिले होते. विराजला बडबड करत होता त्याच्या आईला, म्हटलं मला कलर करायला देत नाही आणि हिला बरे दिले.
मग मी त्याला थोडं समजावलं. आणि हे बघा, हे मागच्या वर्षीचे पतंग आहेत, तेच पतंग वापरून आम्ही डेकोरेशन करणार आहे. म्हणजे अगदीच घरच्याच पद्धतीने डेकोरेशन, एक रुपयाही आम्ही खर्च केलेला नाही आहे. लाह्या चॉकलेट्स वगैरे जे काही आणले असतील तेवढ्यालाच. सो त्याच्यानंतर मी आले इथं रांगोळी काढायला. रांगोळी पण एकदम सोपी आणि सिम्पल. हे मधलं जे हळदी कुंकू दिसतंय ना तेवढंच फक्त मी केलेलं आहे, म्हणजे काढलेलं आहे. बाकी सगळं हे असं ठेवलेलं आहे डेकोरेशन, म्हणजे ते काय पीस पीस असतात ना साडीचे ते ठेवलेले आहेत. सो फायनल लुक बघा असं ठेवलं आहे आम्ही. त्यात असे मडके बिडके दिवे बिवे मस्तपैकी लावले होते आणि अशी सुंदरशी रांगोळी दिसतीये. सर सगळ्यांनी कौतुक केलं की खूप छान रांगोळी काढली, खूप छान रांगोळी काढली. तर रांगोळी एकदम सोपी, फक्त मधलं जे काळा कलर दिसतोय ना चौकोन तेवढा फक्त काढला आणि ते बोटाने त्यात हळदी कुंकू असं नाव लिहिलं. सो झालं आपलं. तर म्हटलं आपलं पण बोरनान करून घ्यावं, म्हणजे म्हणून थोडंसं टाइमपास आपला असंच नाही का, म्हणजे काम नाही करू काय तसली काहीतरी गत होती. ठीक आहे, पण माझी बहीण म्हणली मला बोलवलं असतं तर मी तुझ्यावर लाह्या पण टाकल्या असत्या ना. पण असो, त्यानंतर बघा आपलं हे डेकोरेशन आहे फुल अँड फायनल. तसं कलर तर कलरची भिंत चुक चुकली आहे, कारण भिंत ना व्हाईट पाहिजे होती, मग मस्त दिसलं असतं. ऑरेंजच भिंत आणि त्यात रंगीबेरंगी पतंग दिसूनच येईना. पण ठीक आहे, त्यांच्या घराला नेमका ती साईडने जागा रिकामी आणि त्याच साईडने नेमकी ती भिंत त्यांनी तशी कलर करून ठेवलेली. सो आता ते असंच होणार आहे डेकोरेशन. दुसऱ्या साईडने ना खूप मोठी मोकळी भिंत नाही आहे. सो आता बघा आमचा स्वराज तयार झालेला आहे आणि तो काही कपडे घेऊन नाही घालूनही घेत नाही, म्हणजे त्या माळा बिळा.
सरा हे घाल ना गळ्यात.
आणि त्यानंतर ना आकडचे कोणतरी पाहुणे आले होते, म्हणजे सगळ्यात पहिले जे आले होते त्यांच्यासाठी तिने केला होता चहा. सो आम्ही पण चहा पिऊन घेतलाय. त्यानंतर बघा हा ना इथून पळूनच जात होता, तिथं राहायलाच नको म्हणत होता. सगळा पोरांच्यात निघायचं, पोरं इकडं होती ना मग तो पण इकडेच यायचा, असं एकटा तिथं बसतच नव्हता.
जाऊ दे ह्याला, जाऊ दे जाऊ दे.
बस आई बस.
साई बस, त्याला घे त्याला घे, हा त्याला घे, त्याला म्हण चल. साई स्वराजला म्हण ना चल, हा त्याला घेऊन जा.
बॉल आणि घेऊन टाका बॉटल, बॉल आणि बॉटल
बॉल आणि बॉटल उचलून ठेव रे किचन तिकडे नाही आता. जा दादा काय म्हणते जा ना.
काय करून घेणार आहे का?
हा ना काय असं ते बोर ना सगळे बसा तिथं.
इथं बसायचं का नाही आधारलं? आपलं बसायचं घेऊन ये.
हम्म बसा गोळ कर. अरे इकडे इकडे बसा तिथं, इकडे
सगळं आधारलं ते.
हा थांबा थांबा, आता हा पण आला साईड जागा तिथंच बस.
आणा. आणि त्याच्या अंगावर पडायचं नाही हा. त्या दिवशी भूमीच्या घरी गेलं.
तेव्हा स्वराजचे सगळे मित्रमंडळी तिथं बसायला गेले, तेव्हा कुठं स्वराज पण तिथं बसला. त्यानंतर बघा बोरन्हाण केले म्हणजे, आणि असं बोकांडी पडू बिडू काही आम्ही दिलंच नाही आहे पोरांना गोळा करायला, बिस्किटन गोळ्यान बिळ्यान काय त्यांनी सगळ्यांनी हातच्या हातानेच वाटल्यात. त्यानंतर मग हळदी कुंकू पण होतं. तर
आय काय चाललंय इकडे धिंगाणा.
चला मी घेते नाव.
हा
फुलात फुल गुलाबाचं, त्यात नाजूक त्याची कळी. फुलात फुल गुलाबाचं, त्यात नाजूक त्याची कळी. गणेश रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
हळदी कुंकू पण त्याच्यानंतरच होतं. मग आता आल्या त्या आखाडीच्या मैत्रिणी, म्हणजे सोसायटीतल्या तिच्या फ्रेंड्स, नेबर्स म्हणू शकतो आपण त्या सगळ्या. आणि तिने मग तिथं नाव पण घेतलं होतं. त्यानंतर आता हळदी कुंकू पण करतीये. सो इतकं काय त्यांची ब म्हणजे बोलणं नाही घेऊ शकत, कारण टी व्ही चालू आहे बॅकग्राऊंडला, त्याच्याचमुळं ते बोरणांचा पण व्हॉईस मला म्यूट करायला लागला. सारखी टी व्ही चालू असते त्याच्यामुळं मग ना तिथला आवाजच घेता येत नाही.
मॅश करायला फोडणी द्यायलाच वेळ जातो.
ते माझं लवकरच झालं. हे राहिलं हळदी हे राहिलं नाही, आधी केले ते. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. संक्रांतीला काय आपण भेटलो नव्हतो.
हो ना.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तो दहा वाजेपर्यंत आम्ही हळदी कुंकूच करत होतो. त्यानंतर ना मग आखाडीने बनवली ती पावभाजी, म्हणजे आधीच बनवून ठेवली होती तिने पहाटेच, म्हणजे दुपारचे चार पाच वाजताच.
या पावभाजी खायला.
या पावभाजी खायला बसा. कोथिंबीर पण आहे होय. वा वा.
सो ही दुसऱ्या दिवशी सकाळची नाही तर त्या दिवशीच्या अकरा वाजताची कॉफी आहे. त्या दिवशी ना त्यांचे रिलेटिव्ह आले होते जरा उशिरा हळदी कुंकवासाठी. हळदी कुंकू बिंकू काही केलं नाही, अकरा वाजता कोण करतं, पण कॉफी बिफी केली होती, मग आम्ही पण पिलो. आणि आता भेटूया उद्या सकाळच्या म्हणजे दुसऱ्या ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.